मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे जमिनीतून ऐंशी फूट जमिनीतून दगड काढलेले आहे आणि एकाच दगडावरती मूर्ती साकारलेली आहे आणि ते मूर्तीचं वजन पाच टन एवढं आहे.
आपण कल्याणकडून या रस्त्याने इकडे आलो. समोर हे भिवंडी बायपास म्हणजे या ठिकाणी चौफुली, हा सरळ रस्ता हा भिवंडी शहराकडे जातो. हा रस्ता इकडं ठाणे, मुंबई ह्या बाजूला जातो. आणि जो हा रस्ता दिसतो मित्रांनो, हा हा इकडं नाशिककडून आलेला आहे. तर आपल्याला इथून असा पुढच्या बाजूला नाशिक साईडला आपल्याला जायचं आहे आणि तिथूनच आपल्याला तो रस्ता आपल्याला मिळेल. तर आपण आता नाशिकच्या दिशेने आपण जातोय. तिथून आपल्याला ते मंदिर वीस किलोमीटर आपल्याला इथून दाखवत आहे. तर आपण या मार्गाने भिवंडीकडून आपण इथं आलो. हा इकडं सरळ नाशिकला जाणारा रस्ता आहे आणि इथं डाव्या बाजूला या ठिकाणी आपल्याला असे कमान लागते, माननीय सरपंच स्वर्गीय नारायण शेठ काथोड पाटील प्रवेशद्वार. तर आपल्याला ह्या प्रवेशद्वारातून आतमध्ये जायचं आहे. तर आपण ह्या कमानीमधून आतमध्ये शिरून आता पुढच्या रस्त्याला आपण जातोय.
तर आपल्याला हे प्रवेशद्वार लागले मित्रांनो. या प्रवेशद्वारातून आपल्याला अजून पुढे जायचं आहे. नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, महाराष्ट्राच्या आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांचं भव्य दिव्य असं मंदिर आज ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यामध्ये मराडेपाडा या गावामध्ये भव्य दिव्य असं मोठं मंदिर या ठिकाणी त्याचं उद उद्घाटन समारंभ कालच पार पडला सतरा मार्च दोन हजार स पंचवीस रोजी. तर अशा ठिकाणी आपण आज आलेलो आहे आणि ह्या मंदिराचं वैशिष्ट्यपूर्ण माहिती आपण येथील प्रशस्त आणि व्यवस्थापक यांच्याकडून आपण अधिक माहिती जाणून घेतलेली.
हात जोडतो, निघून जातो. पण लक्षात ठेवा, गणपतीला आपण दुर्वा वाहतो, महादेवाला आपण बेल वाहतो, ज्या देवाला जे लागतं ते आपण वाहत असतो. महाराजांना मुजरा करायचा, लक्षात ठेवा. काय ते झुकल्या वाकल्या गर्विष्ठ माना या शिवमंदिरी, हे शिवमंदिर आहे. म्हणून महाराजांना यापुढे कुठेही गेलं तुम्ही तर मुजरा करायला विसरू नका, नक्की ना?
प्रसिद्ध असलेले येथील ज्यांनी ह्या मंदिराच्या पायापासून आणि उभारणीपर्यंत जी देखभाल केली ते आपले या मराडेपाडा गावातील योगेश दळवी आज आपल्याला भेटलेत आणि आपण त्यांच्याकडून अधिक माहिती आपण विचारून घेऊया, जेणेकरून आपल्याला ह्या मंदिराबाबत आणि ह्या या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचं मंदिर उभारण्यामागे त्यांचं विशेष योगदान कसं त्यांनी लाभलं आहे यासाठी आपण त्यांना योगेश भाऊंना आपण काही ह्या मंदिराविषयी आणि इथलं प्रशासनाविषयी आपण दोन शब्द विचारणार आहेत, ते आपण विचारूया. योगेश भाऊ, या जे मंदिर आपण जे उभारलं आहे यामागं तुम्हाला ही प्रेरणा कशी मिळाली?
नक्कीच, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत आणि आमचे मार्गदर्शक डॉक्टर राजूभाऊ चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्राला हेवा वाटावा असं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर साकारलेलं आहे आणि त्याचा कालच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मंदिराचा लोकार्पण सोहळा झाला. न या महाराजांमुळे आपले जे दैवत आहेत ते मंदिर आहेत दैवतांची तो सुरक्षित होते. तर भाऊंच्या मनात तेवढाच विचार आला की महाराजांचं मंदिर, महाराज फक्त शिवजयंतीपुरती नसावे, ते प्रत्येकाच्या मनात असल्यामुळे महाराजांचं एक छोटंसं का मंदिर असं ना, पण एक छोटासा विडा उचलला होता, तो आज प्रत्यक्ष साकार झालेला आहे. त्या मंदिरासाठी आम्हाला सात वर्षे लागले. खूप त्याच्यात पण काही वाईट दिवस पण आले. कोरोनाच्या काळात आई आणि दोन भाऊ आठ दिवसामध्ये गमावल्यामुळे थोडंसं या मंदिराला वेल गेला. पण जेव्हा महाराष्ट्राला हेवा वाटेल असा सुंदर एक छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर साकारलेलं आहे.
तर असं ऐकलं होतं आम्ही की कोरोना काळामध्ये सुद्धा या मंदिराचं बांधकाम चालू होतं, ते खरं आहे?
नक्कीच दोन महिने थोडंसं काम कुटुंबावर वाईट परिस्थिती आल्यामुळे दोन महिने काम बंद ठेवला होता. पुन्हाच कुठं न डगमगल्या डगमगले ते आणि पुन्हा त्याच जोशाने काम सुरू केलं. आणि या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे जी छत्रपती शिवाजी महाराजांची जी मूर्ती आहे ते अयोध्यातील रामललाची जी मूर्ती बनवली शिल्पकार अरुण योगीराज, त्या शिल्पकाराने आपली छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती साकारलेली आहे.
हम्म. हम्म.
आणि महाराष्ट्रासाठी भाग्याची गोष्ट एवढीच आहे की ती मूर्ती आपण दोन हजार अठरा रोजी जेव्हा भूमिपूजन केला त्याच वर्षी त्या शिल्पकाराकडे दिले होते आणि त्याच दोन दोन हजार बावीस रोजी मोदीजींनी तो शिल्पकार निवडला आणि जी रामलल्लाची मूर्ती साकार केली त्या मूर्तिकाराने.
मग ही जी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आपण जी या ठिकाणी प्राणप्रतिष्ठान केली, ती मूर्ती आपण इथं घडवली का आपण अयोध्येहून इथं आणलेली?
नाही नाही, कर्नाटकमध्ये म्हैसूर म्हणून आहे गावी, त्या गावचा शिल्पकार येतो. आणि या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे जमिनीतून ऐंशी फूट जमिनीतून दगड काढलेले आहे आणि एकाच दगडावरती मूर्ती साकारलेली आहे आणि त्या मूर्तीचं वजन पाच टन एवढं आहे.
तर ह्या जे मंदिरा मंदिर उभारण्यासाठी आपण ही जागा वगैरे हे आपण कशी उपलब्ध केली या ठिकाणी?
जागा तर थोडी भाऊंच्या वैयक्तिक होती आणि बाकी काही लोकांनी तिकडून घेऊन त्यांनी ती मंदिर, आता मंदिर आपलं दीड एकरमध्ये आहे, आजूबाजूचा परिसर टोटल आपल्याकडे सहा एकर जागा आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे येणाऱ्या काळात इकडे जे शिवभक्त येणार आहेत त्यांना राहण्याची व्यवस्था, आध्यात्मिक गुरुकुल, अजून तीन चार प्रकारचे प्रोजेक्ट आहेत ते नक्कीच लोकांना इकडे साकारण्यात येईल.
म्हणजे भविष्यात आपल्याला या ठिकाणी शिवस्मारक सुद्धा पाहायला मिळतील. म्हणजे अनेक विविध प्रकारचे आपल्याला युद्ध प्रसंग किंवा काही अजून शिवकालीन जे काही गोष्टी होत्या त्या सुद्धा आपल्याला इथं नक्कीच पाहायला मिळतील.
हां, त्या गोष्टीचं नक्कीच इकडे शिक्षण देण्यात येईल. आणि
हा, असं ऐकलं होतं या ठिकाणी गुरुकुल पद्धतीनं शिक्षण मिळा मिळणार आहे, ते खरं आहे का?
हो, नक्कीच नक्कीच, कारण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी कालच घोषणा केली का हा मंदिर नसून एक शक्तिपीठ आहे.
हम्म.
म्हणजे इथे येणारे प्रत्येक युवक असू दे किंवा वृद्ध असू दे, इथून जाताना कुठली तरी प्रेरणा महाराजांची नक्कीच घेऊन बाहेर पडणार आहे.
तर योगेश भाऊ, आपल्याला विशेष प्रेरणा कोणाकडून मिळाली हे मंदिर उभारण्यासाठी आणि ह्या अथक परिश्रमाने आपण आज भव्य दिव्य असे महाराष्ट्रामध्ये असं एक छत्रपती शिवाजी महाराजांचे शक्तिपीठ आपण उभारलं, तर यासाठी आपल्याला जास्ती प्रेरणा कोणाकडून भेटली?
नक्कीच शापूरचे कैलास महाराज निश्चित आहे, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली डॉक्टर राजीव चौधरी त्यांनी साकारले आहे. आणि मग तमाम भिवंडीवासियांनी पण आम्हाला थोडी का होईना मदत केली. त्या ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांचे पण आभार. आणि जे शिवभक्त इकडे आले होते, म्हणजे चार दिवस बघितलं की आम्ही हा मंदिर उभारण्याकरता लोक येत होते, लोकांना वाटत होता का एवढा भव्य दिव्य नसेल मंदिर, पण चार दिवसात जेव्हा शिवभक्त इकडे आले तर त्यांना आयुष्यात आपण काय कमवलं त्याचा नक्कीच भास झाला का छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रत्यक्ष दर्शन त्यांना घ्यायला भेटलं.
हम्म, हम्म, हम्म. आता भविष्यात तुमचं काय नियोजन आहे? म्हणजे ही गोष्ट या ठिकाणी आपल्याला काही चलचित्र दाखव दाखवले जातील का अजून काही विशेष अजून या जागाचं परत अं, म्हणजे व्याप्ती वाढवली जाईल या ठिकाणी?
नक्कीच नक्कीच, कारण इथे येणारे शिवभक्तांना महाराजांचे जे कालातलं प्रशिक्षण वगैरे होते ते सर्व इकडं घडवण्यात येतील.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आज हे पंधरा घरांचं गाव आहे मराडेपाडा, जे भिवंडी तालुक्यात आहे.
हम्म, हम्म.
लोकांना माहीत पण नाही की मराडेपाडा कुठे आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरामुळे पूर्ण महाराष्ट्रात जगभर हे गाव पोचलेलं आहे.
अं, तर धन्यवाद अं, तुमच्या या कार्याला कार्याला आमचा खूप खूप मोठे आम्ही तुम्हाला सलाम करतो आणि असं तुमचं कार्य हे पूर्ण देशामध्ये हे आपल्या मंदिराचा उद्धार हो अशी तुम्हाला आम्ही एक छोटीशी एक प्रेरणा देतो आणि आपण आपला वेळ दिल्याबद्दल आपले खूप आम्ही धन्यवाद व्यक्त करतो.
धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद. जय शिवराय.